आपल्या ता, ताब्यात घेण्याचा घाट सुरू झाला की काय अशी भीती या ठिकाणी महाराष्ट्रात पुणे जिल्ह्यामध्ये पुणे शहरामध्ये वाटू लागली वीस कोटीसाठी एकशे चौतीस कोटीची प्रॉपर्टी अटॅचमेंट लावली असती तर ठीक आहे पण ती ताब्यात घेतली गेली मुलांचं शैक्षणिकचं भवितव्य सा अंधारात झालंय सोळाशे विद्यार्थ्यांनी रस्त्यावर यायचं का इतक्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र शासन शिक्षण संचालनालय आणि उच्च तंत्र शिक्षण खातं त्यांना ऍडमिशन त्वरित देणार का एकीकडे घोषणा उच्च तिथं शिक्षण मंत्री करतायत की विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना मोफत शिक्षण देऊ आणि दुसरीकडे शैक्षणिक संस्था ताब्यात घेत आहेत मग शिक्षण या संस्थेकडे येणार होते त्याचं काते का थांबवण्यात आले फक्त आठ कोटीचं जर लोन होत त्याच्यावर अटॅचमेंट लावायची होती शाळा कॉलेज तंत्र शिक्षण कॉलेज हे चालू ठेवायचं होतं आत्ताचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री हे पुणे जिल्ह्याचे काही महिन्यापूर्वी पालकमंत्री होते आपल्या जिल्ह्याचं पालकत्व आपण स्वीकारले असताना आपल्या जिल्ह्यातली एक शैक्षणिक संस्था लोप पावती आणि ते खातं सुद्धा आपल्याकडे आहे एवढी जाण असू नये हे कसले मंत्री पुणे शहरामध्ये राहतात आले कोल्हापूरवरून ठीक आहे मग पुणे जिल्ह्याची जाण नाही का तुम्हाला की आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या शहरामध्ये शहराच्या जवळच्या भागामध्ये शैक्षणिक संस्था कोर्टाच्या ऑर्डरनुसार एक बँक ऑफ बडोदा मग बँक ऑफ बडोदाचा दबाव तुम्ही स्वीकारला का मग याच्यावर महाराष्ट्रातली शिक्षण संस्था आहे बँक ऑफ बडोदाला का कुठल्या एका मंत्र्याला ही लिलावामध्ये घ्यायची आहे शिक्षण संस्था उभी करणं एका पिढीचं काम नसतं त्यात अनेक पिढ्या खर्ची पाडतात पैसे खर्च होतात अनेक लोक सामोरले असतात याची जाण या सरकारला शिक्षण खातं असेल उच्च तंत्र शिक्षण खातं असेल यांना नाही का महाराष्ट्र पुणे शहर ही सांस्कृतिक शैक्षणिक माहेरघर आहे पुणे शहर आणि ह्या माहेरघरामध्ये अशी लाला ह्या शैक्षणिक संस्थ घातला जातो हे शेम म्हणजे अगदी निषेध व्यक्त करण्यासारखं आहे खरंतर आंदोलन ह्याविषयी घ्यावं पण तुमच्या माध्यमातून जनतेपर्यंत ही बातमी जावी म्हणून आपल्याला या ठिकाणी विनंती करून बोलवलं आणि पुढच्या काळामध्ये गरज पडली तर नक्की आम्ही यावर आंदोलन करतो विद्याचं विद्याचं माहेरघर असलेल्या पुणे शहरात शिक्षणाची ख्याती असलेल्या पुणे शहरात आणि महात्मा फुले सावित्रीबाई फुले यांच्या शिक्षणाची क्रांतीची बिजर या पुणे शहरात पुण्यनगरीमध्ये रवली या पुणे शहरात अनेक शिक्षण संस्था वाढल्या जोपासल्या गेल्या मोठ्या झाल्या राज्यापासून देशापर्यंत अनेक विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेऊन ते अनेक आपापल्या उद्योगाच्या क्षेत्रात कामाच्या क्षेत्रात घरारी घेत आहे अशा या पुणे शहरात मग ते डी ए सोसायटी असो क्षेत्रमंडळी असो मराठवाडा मित्रमंडळ असो अनेक शिक्षण संस्था आहेत त्याच्यापैकी एक अभिनव शिक्षण संस्था आहे ज्याची अनेक ठिकाणी ब्रँचेस आहेत अशा या शिक्षण संस्थेच्या विस्तारा करता त्यांनी काही कर्ज घेतलंय कबूल आहे कर्ज घेतलंय त्यांनी ते फेडलं पाहिजे त्याविषयी दुमत नाही मुद्दा असा आहे की त्याची जी वसुलीची प्रक्रिया विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान त्याविषयी आमचा आक्षेप आहे त्यांच्या कर्जाच्या रकमेविषयी आमचा आक्षेप ते संस्था चालक बघून घेते मुद्दा असा आहे की शै पुणे शहरात जी प्रस्थापित झालेली संस्था स्वर्गीय रामकृष्ण मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली त्या काळात काँग्रेसच्या काळात ही स्थापन झालेली संस्था आहे आणि त्याची आजूबाजूच्या अनेक ठिकाणी ब्रँचेस आहेत अशीच एक ब्रँच त्यांची वडवाडी खंडाळा तालुक्यामध्ये ब्रँचेस आहे तिथे पॉलिटेक्निक आणि इंजिनिअरिंगचं कॉलेज आहे तिथे आठशे ते, ते, ते हजार विद्यार्थी त्या हॉस्टेलमध्ये राहतात शंभर टक्के प्लेसमेंट आहे शंभर टक्के रिझल्ट आहे त्यांच्याकडे हे सगळं असताना त्या संस्थेला साधारण वसुलीच्या नावाखाली दहा एक अकरा कोटी त्या संस्था चालकांनी आम्हाला लेटर लिहून ले, दिले कि तेंची श, आ, की त्यांची दहा ते अकरा कोटी सरकारकडून शिष्यवृत्तीची फी येणं बाकी आहे आणि त्यांची काही आहे कोटी 20, कोटी आसे, 40 कोटी आसे, 40 दागा, 11, कोटी असेल असेल परंतु चाळीस एकर जागा एकशे चौतीस कोटीची सील करायची सहा तारखेला संध्याकाळी विद्यार्थ्यांना बाहेर काढायचं हे कुठल्या न्यायात बसतंय त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी बाबत आम्ही हा, हा सामाजिक संवेदनशीलतेच्या भावनेला आवाज उठवतो आहे mm. आणि याला एकच आहे की ज्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक वर्ष आता मार्च एप्रिलला पूर्ण होत आहे त्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक वर्ष तीन महिने राहिलेलं असताना त्यांना हॉस्टेलमधन मुलींना बाहेर काढलं जात आहे तारखेला आणि नोटीस मध्ये असं म्हणतात की सात तारखेला तहसीलदारने आम्हाला दावा दिला प्रत्यक्षात तिथे जागेवर तुम्ही माहिती काढली तरी समजेल आणि चौकशी झाली तरी समजेल की सहा तारखेला त्यांची वसुली अधिकारी आले होते संध्याकाळी विद्यार्थिनी ना पण बाहेर काढलं गेलं हे कुठली संवेदनशीलता ही या सगळ्या ह्याच्यात आणि त्या विद्यार्थ्यांचं सातशे आठशे विद्यार्थ्यांनी हॉस्टेल चोरून बाहेर जायचं त्यांचं वर्ष सगळं गेलं वाया त्यामुळे ह्या शिक्षणाच्या आणि ह्या विद्यार्थ्यांच्या भवितव्याच्या दृष्टीनं एक सामाजिक संवेदनशीलतेच्या दृष्टीनं हा विषय आज आम्ही आपल्या माध्यमातून मांडत आहोत जरूर सरकारनी आज पालकमंत्री नाही तर न्याय मा, मागायचा कोणाकडे यांनी पालकमंत्री असते तर कुठे झाले झालं असतं उच्च तंत्र शिक्षण मंत्री त्या ठिकाणी जाहीर करतात की शिक्षण मोफत द्या पैसे घेऊ नका संस्था संस्थाना सांगतात आणि ही सरकारी संस्था आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सरकारी विद्यापीठाच्या नावाखाली आहे मग बाबासाहेब आंबेडकरांचं नाव <laughs> आहे म्हणून याच्यावर संकलन देतीये का अनेक प्रश्न आहेत मग हे मग मह ह्या संस्थेबद्दल तुम्ही सरकारी सहकारी कारखान्यांना सबसिडी देतात त्यांना मदत करता मग ही तर शिक्षण संस्था आहे याच्यात ना शेकडो गरीब विद्यार्थी मोफत शिक्षण घेत मोफत आणि सबसिडी अंतर्गत घेत त्या ठिकाणी आणि म्हणून या ठिकाणी आज आम्ही हे विषय मांडला आहोत या ठिकाणी आदरणीय माझे सगळं त्यामुळे वसुली आहे कायदा कायद्याचं काम करेल जरूर बँकेचे पैसे त्यांना मिळाले पाहिजे त्याविषयी दुमत नाही त्यांना त्यांचं आहे परंतु आपण सकारात्मक पद्धतीने ही प्रॉफिट मेकिंग नाही आणि सहकारी साखर कारखाने तोट्यातले बुडीत असलेल्यांना तुम्ही सबसिडी देता सरकार त्यांना आभय देत आणि ही शिक्षण संस्था आहे आणि जी सरकारी विद्यापीठाच्या माध्यमातून चालते त्यांना जे बारापासून मोफत शिक्षण देतात मुलींना ही वास्तवता आहे आपण अभिनव शिक्षण संस्थाचं का मुख्य कार्यालय आंबेगाव का बुद्रुकला आहे तिथे जाऊन जरी आपण हे सगळं विचारलं तरी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी कळतील